तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे 16 जुलैच्या भागामध्ये इतकी धमाल आली आहे, अर्जुन एवढी धमाल केली आहे की तुम्ही सुद्धा माझ्यासारखं म्हणताल अर्जुन बाबा की जय. नेमकी अर्जुनने आजच्या भागात काय केलं जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी मित्रांनो, असे भाग बनवायला, असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक आणि शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचतील. चला तर मग आजचा धमाकेदार भाग सुरू करूया. आणि मित्रांनो, काल आपण बघितलं होतं की प्रियाने सायलीला घरात ठेवण्यासाठी बरेच प्रयत्न केले. तिने कल्पना, पूर्णाई, अस्मिताकडून म्हणजे कोणीतरी सायलीला बोलेल आणि ती घरात थांबेल म्हणून ती टोमणे मारते, सगळं करते, मात्र कोणीच तिच्या बाजूने बोलत नाही. उलट सायलीच प्रियाला सांगते की मी माझ्या कामासाठी चालले, मी तुझ्यासारखी ओंडत फिरत नाही, आणि असं म्हणून अर्जुन सायलीतून निघून जातात. मग ही मनात विचार करते की आपल्यासुद्धा मागे जावं लागेल, म्हणून ती यांना सांगते की मी पण माझ्या मैत्रिणीकडे जाते. आणि ती जशी उठून निघणार तेवढ्या तिथे येतो अश्विन. अश्विन तिला म्हणतो, तन्वी चल माझ्यासोबत. ती म्हणते कुठे आहे? तो म्हणतो, अगं माझ्या मित्राच्या घराची वास्तुशांती आहे आणि त्याने बऱ्याचदा आपल्या दोघांना तिथं बोलवलं आहे, आपल्याला निघावं लागेल. मात्र ती म्हणते मला माझ्या मैत्रिणीकडे जायचं, मला थोडं काम आहे. मग काय, प्रताप जो की तन्वी सध्या खूप रागामध्ये आहे, तो लगेच म्हणतो, तन्वी तुला कळत नाही का, तुझ्या मैत्रिणीला भेटण्यापेक्षा ही वास्तुशांती खूप महत्त्वाची आहे, अश्विनसोबत जा. मग काय, प्रियाला तसं ऐकावंच लागतं आणि ते दोघेही मित्राच्या वास्तुशांतीला जातात. आणि वास्तुशांती संपल्यानंतर बिचारा अश्विन एका चांगल्या प्रेमळ नवऱ्याप्रमाणे प्रियाला म्हणतो, चल आता आपल्या दोघांचं काम झालंच आहे, तर मी काय करतो, हॉस्पिटल जाण्यापूर्वी तुला तुझ्या मैत्रिणीकडे सोडतो. तुझी मैत्रीण कुठे राहते? ती म्हणते काय तुझी गरज नाही सोडायची, अरे मी जाते ना माझी माझी निघून, कारण ती ना हॉस्पिटलच्या अगदी विरुद्ध दिशेने राहते आणि तू नको येऊ ना माझ्यासोबत. तो म्हणतो नाही हरकत नाही ग बाई, पावसाळ्याचा सीझन आहे, पाऊस पडतो, कधी पाऊस पडू शकतो, तू ओलीवर होशील, आजारी पडशील, तर मला असं वाटतं की मी तुला सोडलंच पाहिजे. मग मात्र मित्रांनो प्रिया इतकी चिडते, अरे बसणार आहे, तुला किती वेळा सांगायचं ते, इतकं प्रेमाचं नाटक करून करून ना मला फार कंटाळा आलाय, बस ना. मग अश्विनलाही कळत नाही काय चाललंय ते, तो बिचारा तिला सॉरी म्हणतो. मग ह्याला कळतं आपण काहीतरी चुकीचं वागलं म्हणून. ते म्हणते अरे अश्विन तसं नाही रे, मला असं म्हणायचं होतं की तू एक डॉक्टर आहेस ना, आणि तुझी डॉक्टरची ड्युटी माझ्या मैत्रिणीपेक्षा जास्त महत्त्वाची आहे, म्हणून तू तिकडे जा, मी माझी माझी निघून जाईल, मी काय लहान मुलगी नाही ना की हरवायला वगैरे कुठे, मी माझी निघून जाईल. आणि मित्रांनो इथे मला एक प्रश्न पडला होता, तुम्ही सुद्धा सांगा त्याचं उत्तर बरोबर आहे की नाही ते. मागे तुम्हाला आठवत असेल तर अश्विनला त्या एक्सप्रेस जायचं नव्हतं, तो तिला सांगत होता की मला उद्या OPD आहे, खूप इम्पॉर्टंट काम आहेत, तर मी का त्या एक्सपोमध्ये येऊ शकत नाही. मात्र प्रियाने त्यावेळेस त्याला बळजबरीने त्या एक्सपोत नेलं होतं. मग त्यावेळेस तिला हे आठवलं नाही का की हा एक डॉक्टर आहे आणि याची डॉक्टरची ड्युटी जास्त महत्त्वाची आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट जरूर करा मित्रांनो.
आणि मित्रांनो, अर्जुन सायली घरातून निघाल्यानंतर डायरेक्ट पोहोचतात चैतन्याकडे आणि तिथे अर्जुनने सांगितल्याप्रमाणे चैतन्याने सगळं सामान आणलं असतं आणि ते बॅग घेऊन अर्जुन ना आतल्या रूममध्ये जातो आणि बाहेर आल्यानंतर इतका गेटअप त्याचा बदलला असतो की थोडा वेळ मी पण त्याला ओळखलं नाही. चैतन्य ते एवढा आश्चर्यचकित होत म्हणतो, अर्जुन, अरे तू अर्जुन आहेस ना, कोण आहेस? अरे तुला म्हणजे ओळखू शकत नाही यार, मी ओळखू शकत नाही म्हटल्यावर ते साक्षी महिपतला लांबच राहिले. मात्र सायली, ती तर अर्जुनची बायको, ती थोडी सावधगिरी बाळगत म्हणते, भाऊजी नीट बघा ना, काही कमी जास्त राहिलं असेल तर. तो म्हणतो, नाही हो वहिनी, सगळं ओके आहे, मला तर म्हणजे पूर्ण खात्री पटली की हा अर्जुन नाहीच आहे. मात्र तरीसुद्धा सायलीना स्वतःच्या हाताने खात्री करते, दाढी ओढते, केस वगैरे व्यवस्थित करते आणि मग हे तिघे निघतात महिपतच्या घरी. तोपर्यंत महिपतच्या घरी ना प्रियासुद्धा पोहोचली असते आणि तिला दिसतं की इथे बहुतेक त्या साक्षीच्या आईचं श्राद्ध आहे, ती तिथे बसते आणि इकडे हे तिघे कारमधनं येतात. आणि मग मात्र मित्रांनो काय होतं की सायली अर्जुनला आत धाडण्यापूर्वी म्हणजे महिपतच्या घरात धाडण्यापूर्वी पुन्हा त्याकडे एक रिहर्सल करून घेते की आत गेल्यानंतर कसं बोलायचंय, कुठले डायलॉग बोलायचे, जेणेकरून तुमचं खरं रूप त्यांच्यासमोर उघडकीस यायला नकोय. मग अर्जुन रिहर्सल करून दाखवतो आणि तिची खात्री पटल्यानंतर चैतन्य आणि सायली दोघंही त्याला बेस्ट ऑफ लक म्हणतात आणि मग अर्जुन गाडीतून उतरत येतो महिपतच्या घरी. आणि मित्रांनो, तो जसा आतमध्ये येतो ना तसंच प्रियाला एक फोन येतो. मला वाटलं होतं आज तरी कमीत कमी म्हणजे प्रियाला अर्जुन तिच्या घरी बघेल, पण रुको यार मित्रांनो, थोडं ट्विस्ट अभि बाकी आहे. पुढे ना असं काय धमाकेदार घडणार आहे ना की बघा तुम्ही काय होतं पुढे. म्हणजे होतं काय, अर्जुन आतमध्ये आल्यानंतर असं म्हटलं की प्रियाला अर्जुन अश्विनचा फोन येतो आणि तो फोन ती अटेंड करण्यासाठी जाते साक्षीच्या खोलीमध्ये, कारण की बाहेर पूजा चालू असते, त्यामुळे ती जाते आतमध्ये. म्हणजे थोडक्यात अर्जुन दारापाशी येतो आणि प्रिया आत जाते. म्हणजे आता दोघांची होकचूक झालेली आहे बरं का, लक्ष द्या. आणि मग साक्षीला दिसतं की दारापाशी कोणीतरी आलंय. ती जाऊन त्याला विचारते, बाबा तुम्ही कोण आहात, कुठून आला, तुमचं काम काय? मग अर्जुन सांगतो की मी ना वाराणसीवरून आलो होतो पनवेलमध्ये, फक्त एक दिवसासाठी आलोय, पण तुझ्या घरासमोर जाताना मला असं जाणवलं की तुमच्या घरामध्ये काहीतरी काळ्या शक्ती आहेत आणि तुमच्यावर किंवा तुझ्यावर खूपच मोठं संकट आलंय, म्हणून मी इथे मला त्यांनी ओढून आणलंय त्या काळ्या शक्तींनी. आणि मी ना लोकांचं खरं खरं भविष्य बघू शकतो आणि खरं खरं भविष्य सांगू पण शकतो. मग हळूहळू तो साक्षीला सांगतो की तुझ्यावर ना गेले काही दिवसापासून एक भयंकर संकट तुझ्या डोक्यावर गोंगारत आहे आणि तू भयंकर संकटामध्ये आहे. आणि मग हळूहळू साक्षीला त्याचा विश्वास बसायला लागतो. ते म्हणते, हो बाबा, तुम्हाला कसं कळालं?
तो म्हणतो, अरे मी तुला सांगितलं आता की माझ्याकडे अशी शक्ती प्राप्त आहे की लोकांचं भविष्य मी सांगू शकतो. तोय ती म्हणते, हो बाबा, गेले काय दिवसापासून ना मी फार संकटात आहे आणि म्हणजे आमचे ग्रहतारे असं फार बिनसले सगळ्यांचं, मग काय चाललं मला ते कळत नाही. मग तो म्हणतो, टू बी प्रिसाईज, आज मी बघतोय की तुझ्या घरी तुझ्या आईचं श्राद्ध चाललंय आणि तू म्हणतेस काही दिवसापासून नाही बेटा, तर तुझ्यापासून 2 वर्षापासून तुझ्यावर संकट आलंय. मग तर साक्षीची खात्रीच पडते की हे बाबाला खूप सिद्धी प्राप्त आहे. म्हणजे बघा काय अर्जुन ॲक्टिंग करतोय तो. मग ते म्हणते, हो बाबा, तुम्ही अगदी बरोबर बोललात की गेल्या 2-2.5 वर्षापासून ना माझ्या मागे एवढं काही संकट लागलेत की मलाही कळेना काय करायचं ते, पण यातनं मार्ग काय बाबा? मग तो सांगतो, आहे एक मार्ग आहे, तुझी आई, तुझ्या आईचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असतील आणि तुझी आईच तुला यातनं वाचवू शकेल. पण ती म्हणते, बाबा माझी आई जाऊन तर खूप दिवस झालेत. मग अर्जुन म्हणतो, ठीक आहे ना, आई जाऊन बरेच काही दिवस झाले असतील मान्य आहे, पण तिने दिलेली काही वस्तू तुझ्याकडे असेल, जसे की बांगडी असेल हातात घालायची किंवा गळ्यात घालायला काही लॉकेट वगैरे असेल, काहीतरी असेल ना. मग ती म्हणते, हो बाबा, माझ्या आईने लहानपणी मला एक लॉकेट दिलं होतं, पण झालं काय ना, ते तुटलंय. अर्जुन तो हरकत नाही, तुटलं जरी असेल तरी तो तुझ्या आईचा आशीर्वाद आहे, ते गळ्यात घालत जा, ते जोपर्यंत तुझ्या गळ्यामध्ये असेल ना तोपर्यंत तुझ्या कुठलंही संकट येणार नाही. म्हणजे मित्रांनो, आता अर्जुन इथे काय करतोय प्लॅनिंग, की ते लॉकेट साक्षीने गळ्यात घालावं आणि कोर्टामध्ये यावं. म्हणजे कोर्टामध्ये अर्जुनकडे तो तुकडा एसचा तुकडा तो आणि हे लॉकेट मॅच झालं तर खात्री पटेल की साक्षी त्या दिवशी आश्रमात आली होती. बघूया पुढे काय होतं. मग साक्षीला हळूहळू विश्वास बसायला लागतो. ती म्हणते, बाबा ठीक आहे, मी ते लॉकेट घेऊन येते. आणि ती आत जाते आणि तेवढ्यात ना प्रिया साक्षीच्या रूममधून बाहेर येते आणि अर्जुन ते बघतो आणि तो म्हणतो, तन्वी इथे आली आहे. तो काय करतो, हळूच फोन काढतो आणि तिचा फोटो काढतो आणि तोपर्यंत लॉकेट घेऊन साक्षी खाली येते आणि अर्जुन जवळ बसून म्हणते, बघा बाबा हे ते लॉकेट आहे. मग अर्जुन ते लॉकेट हातामध्ये घेतो आणि त्या खात्री करतो तेच लॉकेट आहे. त्याची खात्री पटल्यानंतर अर्जुन एकदम भारी ॲक्टिंग करतो मित्रांनो. लॉकेट हातामध्ये घेतो आणि काहीतरी मंत्र बिंत्र असं म्हटल्यासारखं करतो आणि तिला देतो. आणि तोपर्यंत तिकडनं प्रिया पण खाली येते आणि ती साक्षी विचारते, साक्षी हे कोण? आता अर्जुनला प्रश्न पडतो की हिने जर मला ओळखलं तर सगळा भंडाफोड होईल आणि आपले जे हाताशी आलेले जे काही पुरावे आहेत ते पण निघून जातील. म्हणून तो म्हणतो, नाही नाही, आता ना बस झाला, तर मला इथून निघावं लागेल. मात्र साक्षी म्हणते, बाबा ही माझी खूप जवळची मैत्रीण आहे आणि तुम्ही हिला पण आशीर्वाद द्या ना. अर्जुन म्हणतो, नाही नाही नाही, मी सगळ्यांना आशीर्वाद देत नाही. मात्र प्रिया म्हणते, बाबा प्लीज मला आशीर्वाद द्या. मग साक्षी म्हणते, बाबा अगं साक्षी प्रिया, हे ना भविष्य पण सांगतात. मग साक्षी प्रिया म्हणते, बाबा प्लीज माझं भविष्य सांगा ना, माझ्या ना भविष्यामध्ये मला वाटतं असे ग्रह तारे असे आडे घुसलेत, प्लीज माझे काहीतरी मदत करा. मात्र अर्जुन म्हणतो नाही नाही, आता मला इथून निघावंच लागेल, म्हणून तो जायला लागतं. मात्र प्रिया म्हणतो ठीक आहे, मला पाया तर पडू द्या. मग ती अर्जुनकडे येते आणि अर्जुन निघाला असतो. दोघांची होते धडक. आणि मित्रांनो, ह्या धडकेने होतं काय, अर्जुनची मिशी एका साईडने निघते आणि त्याला त्या आरशात दिसतं. तो बिचारा एक मिशी आडशी ॲडजस्ट करत बसतो आणि तिकडनं मागणं महिपतची पूजा पण संपते. महिपत म्हणतो, बाबा हे काय, तुम्ही निघालेत? अहो तुम्ही ते केळी खाल्ली नाही, प्रसाद खाल्ला नाही, तुम्ही काय सरबत वगैरे मागू का? मात्र अर्जुन कोणाकडेच बघत नाही म्हणतो नाही नाही नाही, आता मला इथून निघावं लागेल, तुमच्या घरामध्ये ना काळ्या शक्ती भरपूर आहेत आणि त्यांचा नायनाट करण्यासाठी मला काहीतरी सिद्धिविधी करावं लागेल, मला इथून निघावंच लागेल. मग मात्र अर्जुन तिथून मित्रांनो कल्टी मारतो. आणि मित्रांनो तो डायरेक्ट येतो गाडीमध्ये आणि तिथे सायली आणि चैतन्याला सांगतो की मला दिसली तिथे प्रिया. प्रियाचं नाव आल्यानंतर हे दोघे आश्चर्यचकित होतात. मग अर्जुन म्हणतो की मी तिचा फोटो पण काढला तर फोटो पण दाखवतो. मग सायली म्हणते बरं झालं ना, आपण हा पुरावा कोर्टामध्ये सादर करू शकतो. तो म्हणतो नाही बायको, तर शांत हो, आपण असं जर केलं हा खूप मोठा पुरावा आहे आणि हा योग्य वेळी बाहेर काढू आपण, कारण की आपण हे कोर्टात सिद्ध करू शकतो की साक्षीने तन्वीची साक्ष मॅनेज केली म्हणून. आता राहिलं पेंडंटचा प्रश्न. मग सायली म्हणते तिने ते पेंडंट गळ्यात घातलं का? तो म्हणतो नाही ना, तेवढा प्रिया आल्यामुळे मला तिथून निघावं लागलं. पण आपण जर कोर्टात हे सांगितलं ना तरी दामिनी म्हणेल की पेंडंट तुमच्याकडे आलं कुठून, त्यामुळे आपल्याकडे सध्या काही बोलता येत नाही. आणि मित्रांनो इथे आजचा धमाकेदार भाग संपतोय. तर जसं मी मगाशी म्हटलं होतं की आजच्या भागात एवढी धमाल आली की माझ्यासारखं तुम्ही सुद्धा म्हणाल अर्जुन बाबा की जय. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला मित्रांनो, लाईक आणि शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो उद्याच्या धमाकेदार भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत.